नमस्कार मंडळी, काहीतरी चमचमीत खायचं आहे पण बनवायला ते सोपं असलं पाहिजे आणि चविष्टसुद्धा असलं पाहिजे. तर हा बेत तुम्ही जरूर ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. त्यासाठी काय करायचं ना, अर्धा किलो बासमती तांदूळ स्वच्छ धुवून भिजण्यासाठी ठेवायचा. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं, काही खडे मसाले घालायचे, दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे इथं घातलेले आहेत, बारीक म्हणजे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. जसे आपण कांदे चिरून घेतले होते तसेच पातळ पातळ टोमॅटोसुद्धा चिरून घेतले होते. इथं आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट करून घेतलेली आहे, ती तीन चमचे इथे घातलेली आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं. मंडळी, आज आपण बनवतोय मस्त असा चिकन पुलाव किंवा चिकन पुलाव बिर्याणीसुद्धा म्हणू शकता. यासाठी एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा भर इथं मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. त्यानंतर चिकन मसाला घालायचा, हळद मीठ घालायचं, छान असं परतून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने हा मसाला तयार झाला पाहिजे. त्यानंतर अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून यामध्ये घालायचं, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. इन्स्टंट चिकन पुलाव बनवतोय कढईमध्ये, तुम्ही कुकरमध्ये बनवला तरीसुद्धा चालणार आहे. खूप मस्त होतो, चवीला खूप भारी लागतो. आणि शिवाय कडाक्याची थंडी आहे, थंडीच्या दिवसामध्ये ना संध्याकाळचं जेवण असं सोपं तरी देखील चविष्ट असलं की मजा येते. बरं, आता इथं मी स्वच्छ धुतलेला तांदूळ यामध्ये घातलेला आहे. साईडला पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. अर्धा किलो तांदळासाठी इथं मी मोठे दोन ग्लास भरून पाणी कडकडीत गरम करून यामध्ये घातलेलं आहे. यावरती झाकण ठेवायचं. यामधलं पाणी सुकेपर्यंत भात मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचा. नंतर गॅस बारीक करायचा, तवा ठेवायचा आणि पुन्हा व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा. मस्त असा हा चिकन पुलाव तयार आहे मंडळी.